विंचू हा विंचू असतो, डंक मारायचा कधी सोडत नसतो. संभाजीराजाला उघडा केला, उघडा सकदंडाने जखडला गेला. चिरटोप मोगलांच्या पायदळी तुडवण्यात आला. त्या सकदंडाला तलवारीच्या पाठी सकदंडातून या अंगामध्ये अशी बोटभर आत घुसतील आणि इकडून बाहेर येतील अशा तलवारीच्या पाती डोक्याच्या केसापर्यंत पायच्या नखापर्यंत लावण्यात आल्या. रक्त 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 मुद्रा उंटात गेला. संभाजी राजाला उंटाला उलटा बांधला. उंट पुढे चालायचा, संभाजी राजा पाठीमागून चालायचा. हिंदूंचा राजा राज शिवाजी महाराज. या मूर्तीकडे बघा तुम्ही आता. आणि संभाजी राजाचं बलिदान झाल्यानंतर मूर्तीकडे बघा, मूर्ती सुद्धा रडल रे, मूर्ती सुद्धा रडते. माहितीये महाराज मला, मी रोजचा अनुभव आहे मला. पण आपल्या लाचार हिंदूंच्या डोळ्यातून पाणी येणार नाही, कारण ती लाचारी त्यांच्या रक्तात आहे. त्याला शंभूराजाचं बलिदान ऐकल्यानंतर त्याचे डोळे पाणावले जात नाहीत, त्याचं शूरत्व नाही, त्याचं षंढत्व त्याच्यात आहे. राजा एक सांगू का तुम्हाला, आईट आहे तुमची राजा. तुमच्या शिवजयंत्या महिन्यातून वर्षातून तीन तीन वेळा होतात, लाखा लाखाचा खर्च होतो राजा. पण तुमच्या लेकरामुळं आज हा परमपवित्र भगवा ध्वज डौलानं फडकतोय ना, तुमच्या लेकरामुळं आज मी महाराज म्हणून महाराष्ट्रात फिरतोय. तुमच्या लेकरामुळं आमच्या हिंदू भगिनींच्या कपाला कुंकू आहे आणि यांच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे ना, त्या तुमच्या लेकराला ही माणसं विसरली राज. तुमचा बाळ झाला नसता तर यांना बुरका घालायला लागला असता, यांच्या डोक्यावरती गोल टोप्या आल्या असत्या राज. आम्हाला लाज नाही हो राज. आमच्या पोरींना फिकर नाही आई बापाची.
राज आपल्यातल्या पोरी दुसऱ्या धर्मात चालल्या, बेशरम झाल्या त्या. संभाजी राजाला तुमच्या आणि आमच्या राजाला उंटाच्या पायाला उलटा बांधला. उंट पुढं पुढं चालायचा, संभाजी राजा पाठीमागून चालायचा. कुणीतरी यायच, माती फेकायचं अंगावर. कारण मी तुम्हाला नाही सांगत, मी यांना सांगतो, कारण यांनी चूक केली आहे ना. या लाचार हिंदूंच्यासाठी आपल्या पोरगाला गमावला तुम्ही. हा राजा मी बोलतोय आज तुम्हाला, पण माणसं नाही ओळखली तुम्ही. ही ही माणसं मनोरंजनापुरती आहेत फक्त. यांना चाळीस दिवस त्रास घ्यायला नाही जमत. यांना बलिदान मास पाहायला राजा नाही सहन होत. त्या संभाजी राजाला काय झालं असेल याची यातना आम्हाला नाही कळणार. संभाजी राजाला उंटाच्या पायाला बांधला. कुणीतरी यायचं, माती टाकायचं, वाळू फेकायचं, शेणाचा गोळा घ्यायचं, तोंडाला फासायचं, नाल्यातला खातिरा उचकटायचं आणि तोंडात कोंबायचं. संभाजी राजा जगदंब जगदंब बोलायचा. तलवारीच्या पाती रोवल्या होत्या सगळ्या शरीराला. कुणीतरी यायचा, दगड घ्यायचा, दगड भिरभिरत यायचा, छातीवरती आदळायचा, जेवढा दगड त्या तलवारीच्या पाती लागायच्या, तलवारीच्या पाती सरकनात जायच्या, रक्ताची कांडे उडायच्या. एक आवाज व्हायचा, जगदंबा जगदंबा. पाठीमागं चलत असताना कधीतरी ठेचकाळायचा राजा, दगड लागायचा पायाला, राजा उलटून खाली पडायचा, पाठी सरासरा सरा त्या तलवारीच्या पाती घुसायच्या. सगळा देह चाळणीसारखा होऊन गेला. आणि संभाजी राजाला औरंगजेबाच्या दरबारात आणला. औरंग्या बोलता झाला, ऐका शेवटचा सांगतो, दोन मिनिटात उरकतो मी. औरंग्या बोलता झाला, खरा इतिहास ऐका. खरा इतिहास सांगायची हिंमत नाही कोणात. ते सांगतात की तिजोरीच्या चाव्याकरता, खजिन्याकरता संभाजी राजाला मारला. नाही मारला. माझ्या संभाजीराजा त्याच बडव्यानं औरंग्याला विचारलं, ए शंभो बोल, तुम्हें इस्लाम कबूल है? बोल, होतोस का मुसलमान? तळपायाच्या मस्तकाला गेली. राजा बोलता झाला, ए हिंदू म्हणून जन्माला आलोय, हिंदू म्हणूनच मरणार, रक्ताच्या चिळकांड्या उडल्या तरी भगव्याच रंगाचा निघणार, असं म्हणणारा जगाचा पहिला आणि शेवटचा राजा, त्याचं नाव राजा धर्मवीर संभाजी राजा. आणि तळ पायगाच्या मस्तकाला गेली त्या औरंग्याची. आणि औरंग्या बोलता झाला, ए बहुत बोलते जुबान इसकी काट डालो. फरमान निघालं, राजाची जीभ कापायचं. आठ दहा जण आले समोर, सात आठ जणांनी राजा धरला, पाच सहा जणांनी त्याच्या जटा पकडल्या गेल्या, पाठीमाग ओढला गेला. एक सांडशी समोरून आली. राजाचं तोंड उघडायचं बघितलं, पण राजाचं तोंड उघडत नव्हतं. राजाचं नाक दाबलं गेलं, जीव गुदमरायला लागला. संभाजीराजाचं तोंड उघडण्याचा प्रयत्न केला, उघडत नव्हतं. एक हातोडा मोठा घेतला, गरगर फिरवला आणि संभाजीराजाच्या मस्तकावरती मारला. एकच आवाज आला, जगदंबा. जसा जगदंबा आवाज आला तसा संभाजीराजाच्या तोंडामध्ये ती सांडशी घुसली गेली आणि राजांची जीभ धरली गेली. ओढून जीभ एक वीत बाहेर काढली. एक तलवार पुढे आली. तलवारीनं जीभ छाटणार होता, तेवढ्या औरंग्या बोलला, ए मत काटो उसकी जुबान, त्याची जीभ कापू नका, कापू नका. वो काफर है, वो हिंदू है, वो मुसलमान नहीं हो रहा है, उसे ऐसी मौत नहीं मारने की, तड़पा तड़पा कर मारो उस संभा को. मृत्यू सहित डरले बली धर्मवीर, फुटले नेत्र श्री जीभ शिर. सांगितलं राजाची जीभ तोडून टाकू नका, त्याला त्रास नाही होणार. त्याची जीभ अशी उपसा ना, एखादं वृक्ष उपसून काढावं, मुळासकट बाहेर यावं, तशी त्याची जीभ घशातून बाहेर आली पाहिजे. आणि जोर लावला, पाच जण समोर आले, पाच जणांनी एकमेकाला हाताला पकडलं, जीभ ओढायला सुरुवात केली. आणि शेवटच्या क्षणी सुद्धा तो संभाजी राजा युद्ध खेळतोय ना धर्माकरता.
किती धर्म महत्वाचा आहे रे त्याला. धर्माकरता युद्ध खेळायला लागला. अरे धर्म बदलला असता तर आयटीत राहिला असता. शेवटच्या क्षणी सुद्धा माझा संभाजी राजा जीवात ओढत होता आणि पाच जण भडवे बाहेर ओढत होते. पाचव्या जणांना एकानं ओढत नाही जीभ म्हणून त्याचा पाय संभाजीराजाच्या छातीला लावला आणि जोर वाढवला. एकदा जीभ हुसकून बाहेर आली, घाट्या सकट बाहेर निघून आली. जसं एखादं धरण फुटावं आणि पाण्याचा लोट बाहेर यावा असं रक्त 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 त्या छातीवरून वाहायला लागलं. माझा राजा मुका झाला. रक्ताच्या थारोळ्यात असणारा संभाजी राजा हातात काडी घेतली आणि शेजारी उभ्या असणाऱ्या कवी कलशांना खुणावलं आणि त्या खाली मातीवरती लिहिलं, कवी आमच्या या रक्तानं भरलेल्या शरीराकडे बघून सुचते का एखादी कविता? कवी म्हणतात, राज मरणाच्या दाढेत उभा राहू तुम्ही तरी तुम्हाला कविता हवी राज. राज एकच कविता आहे, औरंग्या पाच वेळा नमाज पडणारा अल्ला पुढे झुकणारा आज तुमच्या पाया जवळ येऊन झुकलाय, तरीही माझा संभाजी राजा हरला नाही आणि झुकला नाही. हीच शेवटची कविता आहे राज. पुन्हा विचारलं दुसऱ्या दिवशी, बोल होतोस का मुसलमान? आणि संभाजी राजांनी डोळ्याने सांगितलं, कदापि नाही. औरंग्याला राग आला आणि औरंग्या बोलता झाला, ए बहुत बोलती आंखें इसकी, फोड़ डालो आंखों को. आणि आल्या समोर सळया, लालबुंद किल्ला सळया समोर आल्या. राजाच्या डोळे फोडण्याकरता पुढे आल्या. राजा समोर बसला, सगळ्यांनी त्याचा पकडला गेल्या, दहा वीस जणांनी पकडला गेला. राजा माझा समोर बसलाय, दोन सळया तापलेल्या समोर आल्या. राजांनी बघितलं की या सळया माझ्या डोळ्यात घुसणार आहेत आणि राजाच्या डोळ्यामध्ये त्या सळया घुसल्या
भीमा इंद्राय
आणि माझा राजा त्या भडव्यानं, औरंग्यानं, त्या कुत्र्यानं हगला करून टाकला.
वढुकुळा मृत्युंजय संभाजी पाहुन मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
दिवस निसरा उजाडला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले.
दिवस तिसरा,
संभाजी
राजाच्या असणाऱ्या बोटांच्या मध्ये नखामध्ये
संभाजी जगी अमर झाले.
पक्कड घालायची, नख उपसून काढायचं, तलवार काढायची. जसा बटाटा सोलतात ना तसा सोलला त्या भडव्यानं. आणि तसल्या भडव्याचे स्टेटस ठेवणाऱ्या अवलादी आपल्या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये. तसल्या भडव्याची असणारी पुराण करणारा तो अबू आझमीसारखा हरामखोर आपल्या महाराष्ट्रात राहता कामा नये. त्याचं कौतुक नाही. आज शिवजयंतीच्या याच दिवशी सांगून टाकतो, हे असणारा औरंगजेबाचा थडगा भडग्याचा उचकटल्याशिवाय हा हिंदू शांत बसणार नाही. त्या संभाजीराजाला हाल हाल करून मारला. दिवस चौथा,
हारना मानवी
उचकटलेल्या नखांच्या मध्ये तलवार घालून बटाट्यासारखा सोलून काढला.
सिंधू करुणी पार मांडून शिवमय हा जागर
दिवस पाचवा, कानात पक्कड घालून उपसून काढले. दिवस सहावा, अरे असणाऱ्या लचके लचके तोडून ओल्या कुत्र्यांना खायला घालून त्याच्यावरती मीठ मारलं. ही अवस्था आपल्या संभाजी राजाची केली.
करुणेचा
पण राज अभिमान आम्हास, राज
सह्याद्री
गर्व आहे आम्हास,
अश्रुनी
आम्हास माज आहे की आम्ही तुमच्या सारख्या राजाच्या कुळात जन्माला आलोय, जो राजा त्या हरामखोर भडव्याच्या औरंग्याच्या समोर झुकला नाही आणि माझा हिंदू धर्म सोडून मुसलमान झाला नाही.
बाळ.
ज्ञानेश्वर माऊली.